नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदार्थ आपल्या वापरातील या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. कंसातील शब्द पांढरे सिमेंट, साबण, अपमार्जक, हाडांची झीज, दंतक्षय, कठीण, मृदू, पोर्टलँड आणि तेलाम्ल. प्रश्न अ, पदार्थाच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास अपमार्जक म्हणतात. प्रश्न आ, दंतक्षय रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. प्रश्न ई, साबण हा तेलाम्ल व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. प्रश्न ई, संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यातही वापरता येतात. प्रश्न उ, बांधकामासाठी प्रामुख्याने पांढरे सिमेंट वापरले जाते. प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न अ, अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? एक, अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्यांच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. दोन, अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा प्रकारे अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे स्वच्छ होतात. प्रश्न आ, पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या साहाय्याने कसे तपासाल? जर पाण्यात साबणाचा फेस न होता साका तयार होत असेल व त्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होत असेल तर यावरून पाणी कठीण आहे हे तपासता येईल. प्रश्न ई, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांचे कार्य काय? Calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे टूथपेस्टमधील महत्त्वाचे घटक आहेत. टूथपेस्टमधील घटकाचे कार्य खालील प्रकारे आहे. दातांवरील घाण दूर करणे, दातांना पॉलिश करणे, दंतक्षय रोखण्यासाठी, दातांवरील आवरण आणि हाडांच्या बळकटीसाठी त्यामधील फ्लोराइड्स उपयोगी पडतात. प्रश्न ई, सिमेंटमधील घटक कोणते? सिलिका, ॲल्युमिना, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया हे सिमेंटमधील घटक आहेत.
प्रश्न उ. कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? सिमेंट हे कॉन्क्रीटमधील घटकांना घट्ट बांधते. जर सिमेंट वापरले नाही तर वाळू आणि खडी एकमेकांना घट्ट चिकटणार नाही. त्यामुळे तयार झालेले मिश्रण सैल राहील, ते कडक होणार नाही व त्याला मजबूती मिळणार नाही. अशा कॉन्क्रीटवर बांधलेली कोणतीही संरचना लवकर तुटेल व टिकणार नाही. प्रश्न उ. तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी खालीलप्रमाणे आहे. एक. साबण. दोन. कपडे धुण्याचा सोडा. तीन. कपडे धुण्याची पावडर. चार. रिठा. पाच. शिकेकाई. सहा. लिक्विड सोप व शॅम्पू. प्रश्न ए. उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उंची वस्त्रासाठी रिठा, शिकेकाई यांच्यासारखे निसर्गनिर्मित अपमार्जके वापरावीत, कारण त्यामध्ये सॅपोनिन हा रासायनिक पदार्थ असतो. सॅपोनिनमुळे उंची वस्त्रांवर व त्यांच्या धाग्यांवर कोणताही अनिष्ट परिणाम होत नाही. प्रश्न अ. पृष्ठ सक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या तीन रसायनांची नावे लिहा. पृष्ठ सक्रियता. पाणी व तेल दोघांनाही पकडून ठेवण्याच्या गुणधर्मामुळे साबण मिसळलेले पाणी अनेक प्रकारच्या पृष्ठभागांवर सहज पसरते. पृष्ठभागावर पसरण्याच्या या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत ठरणारी रसायने: Alkyl benzene sulfonate, alcohol ethoxy sulphates आणि अल्काइल सल्फेट्स. प्रश्न तिसरा. आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? प्रश्न अ. नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. सारखेपणा. दोन्ही अपमार्जकांचा उपयोग स्वच्छ करण्यासाठी व मळ काढून टाकण्यासाठी केला जातो. फरक. नैसर्गिक अपमार्जके, मानवनिर्मित अपमार्जके. एक. ही अपमार्जके निसर्गातच आढळतात. उदाहरणार्थ रिठा, शिकेकाई. तर ही अपमार्जके माणसाने निर्माण केलेली आहेत. उदाहरणार्थ साबण. दोन. या अपमार्जकांमध्ये सॅपोनिन हा रासायनिक पदार्थ असतो. तर या अपमार्जकांमध्ये तेलाम्ल, सोडियम क्षार व पोटॅशियम क्षार असतो. तीन. या अपमार्जकांचा त्वचा, कपडे यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. तर या अपमार्जकांचा त्वचा, कपडे यांवर अनिष्ट परिणाम होऊ शकतो.
प्रश्न आ, साबण व संश्लिष्ट अपमार्जक. सारखेपणा. साबण व संश्लिष्ट अपमार्जके हे दोन्ही मानवनिर्मित अपमार्जके आहेत. फरक. साबण, संश्लिष्ट अपमार्जके. एक, साबणामध्ये तेलाम्ल, सोडियम क्षार, पोटॅशियम क्षार असतो, तर संश्लिष्ट अपमार्जकांच्या रेणूमधील मोठ्या लांबीचे घटक प्रामुख्याने स्निग्ध पदार्थ व केरोसिन या कच्च्या मालापासून मिळवले जातात. दोन, कठीण पाण्यात साबणाचा फेस न होता साका तयार होतो, तर संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात सुद्धा वापरता येतात. प्रश्न ई, अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण. सारखेपणा. अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण हे दोन्ही मानवनिर्मित अपमार्जके आहेत. फरक. अंगाचा साबण, कपडे धुण्याचा साबण. एक, अंगाचा साबण हा मृदू साबण असतो, तर कपडे धुण्याचा साबण हा कठीण साबण असतो. दोन, हा तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार असतो, तर हा तेलाम्लाचा सोडियम क्षार असतो. प्रश्न ई, आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट. सारखेपणा. दोन्ही सिमेंटचा वापर बांधकामासाठी केला जातो. फरक. आधुनिक सिमेंट, प्राचीन सिमेंट. एक, आधुनिक सिमेंट हे सिलिका, ॲल्युमिना, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया यांच्यापासून तयार करतात, तर प्राचीन सिमेंट हे भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून जलीय सिमेंट बनवत असत. दोन, हे सिमेंट तुलनेने कमी टिकाऊ आहे, तर हे सिमेंट अतिशय टिकाऊ होते. प्रश्न चौथा, कारणे लिहा. प्रश्न अ, कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही कारण कठीण पाण्यात क्षारांचे प्रमाण अधिक असते. कठीण पाण्यात साबणाचा फेस न होता साका तयार होतो व त्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. प्रश्न आ, तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते.
एक, अपमार्जकांचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्याच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. दोन, अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो. त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. म्हणून पुरेसा अपमार्जक वापरला की एरवी न मिसळणारे तेल व पाणी एकजीव होतात. प्रश्न ई, संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत कारण एक, संश्लिष्ट अपमार्जकाच्या रेणूमधील मोठ्या लांबीचे घटक प्रामुख्याने स्निग्ध पदार्थ आणि केरोसिन या कच्च्या मालापासून मिळवले जातात. दोन, संश्लिष्ट अपमार्जके ही कठीण पाण्यात सुद्धा वापरता येतात. तीन, साबणापेक्षा संश्लिष्ट अपमार्जकाचा फेस अधिक होतो व स्वच्छता जास्त चांगली होते. म्हणून संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. प्रश्न ई, बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात कारण एक, काही रंगीत कपडे धुताना त्यांचा रंग पाण्यात सुटतो व इतर कपड्यांवर बसतो. दोन, कपडे धुताना साबणातील अशुद्धी, वेगवेगळ्या पदार्थांची रासायनिक अभिक्रिया आणि वापरल्या जाणाऱ्या डिटर्जंट्स व अन्य उत्पादनांचा परिणाम होऊन कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. प्रश्न उ, दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये कारण एक, तंबाखूमध्ये निकोटीन नावाचा घातक पदार्थ असतो. हा पदार्थ कर्करोगास कारणीभूत ठरतो. दोन, त्याचबरोबर दात व हिरड्या यांना तंबाखूमुळे अपाय होतो. म्हणून दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये.